आकाशवाणी MUMBAI. सदया कर्देकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRA च्या दौऱ्यावर. वाशिममधून किसान सन्मान निधीचं वितरण, तर ठाण्यात बत्तीस हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचा करणार प्रारंभ. MAHARASHTRAत अकृषिक कर पूर्णपणे माफ. जैन, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी, मच्छीमार या समाजांसाठी आर्थिक विकास महामंडळं स्थापन करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत अठ्ठावीस माओवादी ठार. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आठशे नऊ अंकांची घसरण आणि महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताच्या पहिल्या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा प्रतिस्पर्धी न्यूझीलंडचा निर्णय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRAच्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात उद्या सकाळी वाशिममध्ये कृषी आणि पशुसंवर्धन क्षेत्राशी संबंधित सुमारे तेवीस हजार कोटी रुपयांच्या विविध उपक्रमाचा प्रारंभ त्यांच्या हस्ते होणार आहे. बंजारा वारसा संग्रहालयाचं उद्घाटनही ते करतील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीच्या अठराव्या आणि प्रधानमंत्री नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाचव्या हप्त्याचं वितरण प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. कृषी पायाभूत सुविधा निधी अंतर्गत एक हजार नऊशे वीस कोटी रुपयांचे साडेसात हजाराहून अधिक प्रकल्प ते राष्ट्राला समर्पित करतील. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत राज्यात एकूण एकोणीस मेगावॅट क्षमतेचे पाच सौर ऊर्जा पार्कचं प्रधानमंत्री उद्घाटन करणार आहेत. यावेळी प्रधानमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचाही सन्मान करतील. त्यानंतर दुपारी चार वाजता ठाण्यामध्ये बत्तीस हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. सुमारे बारा हजार दोनशे कोटी रुपयांच्या Thane integral ring metro railway प्रकल्पाची आणि सुमारे तीन हजार तीनशे दहा कोटी रुपयांच्या छेडानगर ते आनंदनगर या ईस्टर्न फ्रीवेच्या एलिव्हेटेड विस्ताराची पायाभरणीही ते करतील. तसंच सुमारे दोन हजार पाचशे पन्नास कोटी रुपयांच्या नैना अर्थात नवी MUMBAI विमानतळ प्रभावित अधिसूचित क्षेत्रातल्या विकासकामांच्या पहिल्या टप्प्याची पायाभरणी ते करतील. ठाणे महापालिकेच्या उच्चस्तरीय प्रशासकीय इमारतीची पायाभरणीही त्यांच्या हस्ते होणार आहे. ठाणे शहरात होणाऱ्या मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. उद्या संध्याकाळी सहा वाजता बीकेसी ते आरे जेव्हीएलआर पर्यंत धावणाऱ्या मेट्रो ट्रेनला बीकेसी मेट्रो स्टेशनवरून प्रधानमंत्री हिरवा झेंडा दाखवतील. यावेळी बीकेसी आणि सांताक्रूझ स्थानकादरम्यान ते मेट्रोनं प्रवास करणार आहेत. जगभरातील वेगवेगळ्या भागांमध्ये लवकरच भारतातील सेमीकंडक्टर प्रकल्प सुरू होणार आहेत. यामुळे जगभराला भारताची निर्मिती असलेल्या अर्थात मेड इन इंडिया चिप्स वापरासाठी उपलब्ध होतील, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आज नवी दिल्ली इथं आयोजित कौटिल्य अर्थव्यवस्था विषयक बैठकीला संबोधित करताना ते बोलत होते. आज भारत मोबाईल फोनचा आयातदार नाही तर उत्पादक देश बनला असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
सध्या जागतिक पातळीवर आणीबाणीची स्थिती असतानाही भारताच्या वाटचालीची चर्चा होते, यावरूनच जगभरातली भारताची विश्वासार्हता दिसून येते, असं ते म्हणाले. अर्थविषयक तंत्रज्ञानाचा स्वीकार करण्याच्या प्रमाणात आज भारत हा जगातला आघाडीवरचा देश आहे, असंही त्यांनी सांगितलं. आज जागतिक नेते आणि अर्थतज्ञ भारताच्या प्रगतीबद्दल आश्वस्त आहेत. गुंतवणूकदारांनाही भारतात गुंतवणूक करण्यासाठी सध्याचा काळ योग्य वाटतो. गेल्या दशकभरात भारतात झालेल्या सुधारणांचाच हा परिणाम आहे, असं त्यांनी सांगितलं. अकृषिक कर पूर्णपणे माफ करायला राज्य सरकारनं आज मंजुरी दिली. गावठाणाबाहेरची घरं, शहरी भागातल्या बहुमजली इमारती, वाणिज्य आणि औद्योगिक वापराखालील जमिनींना आता हा कर द्यावा लागणार नाही. राज्यातल्या जैन, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी, मच्छीमार या समाजांसाठी आर्थिक विकास महामंडळे स्थापन करण्याचा निर्णय आज राज्य सरकारनं घेतला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत तीन ऑक्टोबर या हा दिवसात मराठी अभिजात भाषा गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णयही सरकारनं घेतला. ऑलिम्पिक, राष्ट्रकुल, आशियाई युवा ऑलिम्पिक, पॅराऑलिम्पिकसारख्या स्पर्धेतल्या पदकविजेत्यांना आणि त्यांच्या प्रशिक्षकांना दिल्या जाणाऱ्या पुरस्काराच्या रकमेतही सरकारनं वाढ केली. या स्पर्धांमधल्या सुवर्णपदक विजेत्यांना आता पाच कोटी रुपयांपर्यंतची रक्कम मिळेल. रमाई आवास, शबरी आवास योजनेतल्या घरकुलांच्या अनुदानात वाढ होणार आहे. राज्यातले सर्व ऊसतोड, वाहतूक कामगार आणि मुकादमांना झोपडी तसंच बैलजोडीकरता विमा संरक्षण मिळेल. प्राचीन आणि ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान करणाऱ्यांना आता दोन वर्षांचा तुरुंगवास आणि एक लाख रुपयांपर्यंत दंड होईल. राज्यातील लहान जलविद्युत प्रकल्प आणि त्याचबरोबर सौर ऊर्जा प्रकल्प खाजगीकरणातून बांधा, वापरा, हस्तांतरित करा तत्वावरती विकसित केले जाणार आहेत. महत्त्वाच्या संसाधनांची मक्तेदारी आणि शस्त्रीकरण जगाच्या हिताच्या दृष्टीनं योग्य नसल्याचा इशारा संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दिला आहे. ते आज नवी दिल्ली इथं भारत प्रशांत क्षेत्रीय संवादात बोलत होते. दुर्मिळ खनिजासारखी महत्त्वाची संसाधनं आणि डेटा स्टोरेज सगळ्यांना समानरित्या उपलब्ध असलं पाहिजे, त्यामधून होणारे जागतिक संघर्ष रोखले पाहिजेत, असं ते म्हणाले. शाश्वत विकास, आर्थिक वाढ आणि परस्पर सुरक्षा यांना प्राधान्य देणारी भागीदारी आवश्यक आहे, असं ते म्हणाले. हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी उद्या मतदान होणार आहे. हरियाणा विधानसभेच्या नव्वद जागांसाठी एक हजार एकतीस उमेदवार रिंगणात आहेत. उद्या सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार आहे. त्यासाठी वीस हजार सहाशे बत्तीस मतदान केंद्र तयार केली आहेत. मतदान सुरळीत व्हावं यासाठी सर्व मतदान केंद्रांवर सुरक्षा व्यवस्था चोख केली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. छत्तीसगडच्या नारायणपूर जिल्ह्यात आज सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत किमान चोवीस माओवादी ठार झाले. नारायणपूर जिल्ह्याच्या अबुजहमद परिसरात आज दुपारी ही चकमक झाली. नारायणपूर आणि दंतेवाडा जिल्ह्याच्या पोलिसांची संयुक्त टीम नक्षलविरोधी शोध मोहिमेवर असताना ही चकमक घडली. गोवेल, नेंदूर आणि थुलथुली भागात हे शोधकार्य झालं. घटनास्थळावरून माओवाद्यांचे मृतदेह ताब्यात घेण्यात आले आहेत. तसंच घटनास्थळी सापडलेल्या शस्त्राचा साठाही यावेळी जप्त करण्यात आला. शोधकार्य अजूनही चालू आहे.
गेल्या काही दिवसांपासून शेअर बाजारात सुरू असलेली घसरण आजही कायम राहिली. दिवस अखेर MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आठशे नऊ अंकांनी घसरून एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही दोनशे छत्तीस अंकांची घसरण नोंदवून पंचवीस हजार पंधरा अंकांवर बंद झाला. महिलांच्या टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत भारताचा पहिला सामना सुरू झाला असून न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा न्यूझीलंडच्या नवव्या षटकात दोन बाद सदुसष्ट धावा झाल्या होत्या. दरम्यान आजच्या पहिल्या सामन्यात दक्षिण आफ्रिकेनं वेस्ट इंडिजवर दहा गडी राखून दणदणीत विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणासाठी उतरलेल्या दक्षिण आफ्रिकेनं वेस्ट इंडिजच्या संघाला निर्धारित वीस षटकांमध्ये सहा गड्यांच्या मोबदल्यात एकशे अठरा धावांवर रोखलं. त्यानंतर एकशे एकोणीस धावांचं लक्ष्य एकही गडी न गमावता तेरा चेंडू राखून त्यांनी सहज पूर्ण केलं. पेरूमध्ये सुरू असलेल्या I S S F junior नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या मुकेश नेलावल्ली, राजवर्धन पाटील आणि हरसिमर सिंह रत्था या तिघांच्या चमूने पुरुषांच्या पंचवीस मीटर रॅपिड फायर पिस्टल या सांघिक स्पर्धेत विजय मिळवला आहे. हे भारताचं या स्पर्धेतलं अकरावं सुवर्णपदक आहे. याशिवाय एक रौप्य आणि चार कांस्य पदकं मिळवून भारत या स्पर्धेत एकूण सोळा पदकांनिशी आघाडीवर आहे. तर तीन सुवर्ण आणि एक रौप्य पदक मिळवून चीन दुसऱ्या क्रमांकावर आहे. कोणत्याही परिस्थितीत रेल्वेचं खाजगीकरण होणार नाही, अशी ग्वाही रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. ते आज नाशिकमध्ये रेल्वे सुरक्षा बलाच्या चाळीसाव्या स्थापना दिनाच्या कार्यक्रमात संचलनाचं निरीक्षण केल्यानंतर माध्यमांशी बोलत होते. रेल्वे सुरक्षा बलाच्या विभागीय प्रशिक्षण केंद्रासाठी पस्तीस कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणाही वैष्णव यांनी केली. याशिवाय रेल्वे सुरक्षा बलाच्या तामिळनाडू इथल्या श्वानपथक विभागीय प्रशिक्षण केंद्रासाठी साडेपाच कोटी रुपयांचा अतिरिक्त निधीही त्यांनी मंजूर केला. अश्विनी वैष्णव यांनी या कार्यक्रमात रेल्वे सुरक्षा बलाच्या तेहतीस कर्मचाऱ्यांना विशेष सेवा पदकं आणि जीवन रक्षा पदकही प्रदान केली. Nashik Pune semi high speed रेलमार्गात नारायणपूर इथं तेवीस देशांनी उभारलेल्या दुर्बीण क्षेत्राचा अडथळा येत असून त्यासाठी पर्यायी मार्ग शोधण्याचं काम सुरू असल्याची ग्वाही वैष्णव यांनी दिली. नाशिक, लासलगाव आणि नांदगावसह एकशे बत्तीस रेल्वे स्थानकांचं पुनर्निर्माण होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. MAHARASHTRAतील बौद्ध धर्माशी संबंधित तीर्थस्थळं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित स्थळं तसंच स्मारकं यांचा विकास करण्यात येणार असल्याचं केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांनी आज सांगितलं. नागपूरमध्ये पवित्र दीक्षाभूमीचं दर्शन घेतल्यानंतर ते माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या MAHARASHTRAच्या दौऱ्यावर. वाशिममधून किसान सन्मान निधीचं वितरण तर ठाण्यात बत्तीस हजार आठशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचा करणार प्रारंभ.
MAHARASHTRAत अकृषिक कर पूर्णपणे माफ. जैन, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी, मच्छीमार या समाजांसाठी आर्थिक विकास महामंडळं स्थापन करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांशी झालेल्या चकमकीत चोवीस माओवादी ठार. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आठशे नऊ अंकांची घसरण आणि महिला टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारताच्या पहिल्या सामन्यात नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा प्रतिस्पर्धी न्यूझीलंडचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.